इकडे मुंबईतल्या चेंबूर परिसरातल्या अमरमहल सिग्नलजवळच्या पुलाचे बोल्ट निघालेत, त्यामुळे हा उड्डाणपूल दुरुस्तीसाठी बंद आहे. परंतु हा उड्डाणपूल आता अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आलाय. दुरुस्ती अधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती दिली. हा पूल बंद झाल्यामुळे चेंबूर परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. हा पूल धोकादायक स्थितीमध्ये असल्यानं त्याची दुरुस्ती आवश्यक आहे, त्यामुळे प्रशासनानं हा निर्णय घेतलाय.
चेंबूरच्या अमरमहल सिग्नलवरून जाणाऱ्या मुंबईकरांचं मरण आता रोजच होणार यात काही शंका नाहीये, कारण अमरमहल सिग्नलचा जो परिसर आहे तो आता ट्रॅफिक जामने भरलेलाच असणार आहे. कारण अमरमहल सिग्नल जवळच्या उड्डाणपुलाची हालत ही काही दिवसांपूर्वी खराब झाली होती. ज्या पद्धतीने आपण बघतोय की उड्डाणपुलाचा जो खालचा भाग आहे यातले काही नटबोल्ट हे सैल झाले आणि त्यानंतर लक्षात यायला लागलं की हे जे सगळं काम आहे हे निखळत चाललेलं आहे आणि त्यामुळे याची डागडुजी करण्यासाठी म्हणून पीडब्ल्यूडीने हा वेळ घेतलेला आहे. सध्याचे काम सुरू असलेलं आपण बघतोय हे काम सपोर्ट सिस्टीम उभारण्याचं काम आहे, म्हणजे ज्या ठिकाणचे नटबोल्ट हे सैल झालेले आढळून येत आहेत त्या त्या प्रत्येक ठिकाणी सपोर्ट दिला जातोय. मात्र जरी हा सपोर्ट उभारण्यात आला असला तरी सुद्धा वाहतूक सुरू करता येईलच असं नाही, कारण या मार्गावरून बऱ्यापैकी अवजड वाहनही जात असतात, ज्याचा लोड ह्या ब्रिजवर येईल आणि कदाचित धोकादायक परिस्थिती सुद्धा निर्माण होऊ शकेल. नेमकं काम पूर्णत्वाला कधी जाईल याचा कालावधी निश्चितपणे सांगता येत नाही आणि त्यामुळेच कदाचित हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी सुरू व्हायला अनिश्चित कालावधी सुद्धा लागू शकतो. कॅमेरामन योगेंद्र गुप्ता सह पाठक, एबीपी माझा, मुंबई.